नमस्कार मंडळी, तर मी आहे प्रीती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आत्ताच आम्ही पोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी खूप कंटाळली. तिथे तो कसला घाट आहे बाबा, डेंजर. आणि मी आता झोपली होती, अजून पण पेंग घेईल मी. केस बघा काय अवतार झालाय. अजून इथे डेकोरेशन बाकी आहे. 2:40लाच आम्ही पोचलो. मला वाटतं किती वाजता निघालेलो, 11:30 11:45 वाजले आम्हाला निघायला. आणि आता पोचलो. बघा बॅग बिग घेऊन बसलो. माझी आत्या पोचली, माझी छोटी आत्या पोचली बघा आधीच. आणि माझी आजी, आजीची बहीण आणि पप्पांची मावशी पण सोबत.
नाही, लग्नाला अर्धा तास तरी लागेल. हे गणेशची गाडी. आम्ही आलो. हे बाबूच्या गाडी. काय आम्ही एवढे सगळे.
तर हा बघा, हा आहे हॉल. आम्ही एंट्री घेतलेली आहे. छान आहे, सुंदर लोकेशन आहे. Better together. आता इथे साखरपुडा होणार, त्यानंतर मग हळद आणि उद्या आहे लग्न. तर तुम्हाला मी दाखवते. मला तर झोपच येते, बापरे, आणखी मला झोपलं. छान आहे, हवा वगैरे पण छान आहे. तुम्हाला आता भेटते जरा आवरून. तर माझी तयारी झालेली आहे आणि राणी दीदीची तयारी सुरू आहे. अजून कंप्लीट नाही झालाय लुक, म्हणजे ऑलमोस्ट झालाय. तर मी शोभते का हिची करवली ते मला सांगा. बघा पूर्ण मॅचिंग झाले. आणि अजून काय आता बघू पुढे काय काय होतंय ब्लॉगमध्ये, मला तर काहीच आयडिया नाही आहे आता. हा लुक आहे. अजून आमचे डान्समध्ये तर आम्ही काय घोळ घालणार आहे तर तेव्हालाच माहिती. मी अजून माझं ते सॉन्ग एडिटच नाही केलेलं, ते मर्ज करायचं होतं, ते एक बाकी आहे, करून घेते पटकन. आणि माझा फुल लुक पण दाखवते तुम्हाला. तर भेटूया आपण थोड्या वेळात. तर मंडळी, इथं साखरपुड्याची तयारी सुरू झालेली आहे. आणि बाई मला सगळं बघा. तर आतमध्ये राणी दीदीचे फोटोशूट काढतायत.
18 आणि अंगठी अर्ध्या तोळ्याची.
आणि ही बघा आमची ताई, ही संजू,
हाय.
ही ताई. मुन्ना तरी सकाळपासून नाही ते गोली बोलला.
गोलीवाला बोल ना रे म्हणा.
मेरा नाम है डोली और गोली.
ऐकायलाच नाही केलं काय पब्लिक.
असं तर त्याचा आज मूड नाही आहे. आणि आमची दीदी
व्हिडिओ शूटिंग.
मुन्ना, हा आता बोल.
मेरा नाम है डोली और सब मुझे बोलते हैं भोली और मेरा नाम है बंदूक की गोली.
ऐकलं तर सकाळपासून त्याचा मूड नव्हता, आता नीट झालाय, म्हणून स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये तो बोलताना दिसला नाही. आता चप्पल घालायची?
घालून येते ब्लॅक.
हा चालेल. करवली करवली करवली. ताई चप्पल चप्पल चप्पल
चप्पल.
सुंदर दिसतेस, छान केला मेकअप खरंच. म्हणजे असाच मिनिमल हाच हवा होता. आमचे दाजी बघा, दाजी आमचे मी परफेक्ट मॅच झाले सगळ्यांना. तर आता बोलवायची गडबड सुरू झाले आणि चला आता फोटो काय 2-3 काढलेत त्यांनी आणि आता सगळी गडबड. लग्न म्हटलं एवढी गडबड का असते काय माहिती. तर काय म्हणत होते मी, अजून इथे यांचं लिहायचं सुरू आहे. म्हणजे का गडबड करतायत एवढी एवढी गडबड करू नये बाबा. लागले ते गडबड करायला. चला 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 चला, किती बोलवतायत बोलवतायत. 2 फोटो तरी काढून द्यायचे ना.
नाही केलं खाली.
ठीक आहे चालेल, काढले ना. आणि ही बघा माझी मम्मी.
वेळेवर झाले.
हे कानातले राहू दे का हे घालू.
आणि मी सगळे ग्रीन झाले आज. ग्रीन ग्रीन साखरपुड्यासाठी ग्रीन. आता साखरपुड्याला सुरुवात होत आहे आणि यात आम्ही आमचे जीजू आणि मुन्ना फ्री आहे आमच्या सगळ्यांवरती. ग्लो छान येतोय. साखरपुडा समारंभाला सुरुवात होत आहे आणि हा आहे आमचा हॉल आणि आत्ताशे एवढेच लोक आलेले आहेत. रात्री हळदीला तर जाम मज्जा येणार आहे धुरळाच. हा व्लॉग पण मी लवकर टाकायचा प्रयत्न करेनच. मस्त. साखरपुडा सुरू झाला आहे. आता हे काय ओटी वगैरे भरतात आणि ही नवऱ्याकडची आहेत सगळी. ते हळदी कुंकू जरा कमी लावावं आमच्या दीदीला, लुक जाईल लुक जाईल. आणि आमच्या घरचे, आमच्या घरातल्यांना बघूया काय करतायत. काय कंटाळलीस?
तुम्हाला आता आमच्या घरातली पोरं दाखवते. आणि सगळे असे गुंड का म्हणून आलेत काय माहिती. हा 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 थांबा एकच मिनिट. सो आज काय गुंड म्हणून कुठे चाललाय? ब्लॅक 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 भाई लोग. अरे हाय पण नाही म्हणत, हाय तरी म्हणा. ब्लॉग बघा असं तरी सांगा. आप्पा बघा आमचे. तर गाईज आता ह्यांनी एकमेकांना पेढा चारला, म्हणजे मलाच काय कळलं नाही नेमकी झाली एंगेजमेंट नाही. आता कशी एंगेजमेंट होईल ना, पण काय माहिती. मला पण द्या यार पेढा, मला पण भूक लागली. हे अंगठी घालतात, मला काही कळत नाही काय अंगठी घालतात. तर आता फायनली एंगेजमेंट होणार आहे. मुलाच्या मामांना आणि मुलीच्या मामांना, मुलाच्या मामांना आणि मुलीच्या मामांना स्टेजवर बोलावण्यात आलेलं आहे. आमचे पप्पा आले का? हो आले आले. बघा मामा तयार हसतात बघा कसे पप्पा. <laughs> वा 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 यार, गाणं पण लावायला चान्स देत नाही आहेत ते. तर ही आहे मामांनी आणलेला पोशाख, ही पूजा. आणि आमच्याकडे ना मामा असतात ते म्हणजे मुलीचे मामा मुलीला हार घालणार, मुलाचे मामा मुलाला हार घालणार, अशी आमच्याकडे पद्धत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तर तुमच्याकडे काय असेल ते मला कमेंट करून सांगू शकता. तसं जर तुम्ही कमेंट करून सांगत नाही ते मी उगाचच बोलते असं मला आता वाटायला लागलं आहे, पण ठीक आहे. आमचे मम्मी पप्पा. तर आमच्याकडे अशी पद्धत असते. नाही तर हा बघा आमच्या जिजूंनाच सगळं काम करायला लागतं. आणि हे आमचे मोठे जिजू आत्ताचे येतात व्लॉगमध्ये, आणि हे छोटे. हा हे आमचा एंगेजमेंट केक.
दोघांचा चॉईस आहे, एकामध्ये पायनॅपल आहे आणि एकामध्ये ब्लूबेरी आहे.
हा <laughs> दोघांनी दोघांच्या चॉईस बरोबर केलेले आहे.
फोटो काढ पहिले पटकन.
हा चालेल, thank you.
तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला. अरे, इथे वाटतं नाश्ता. हा मग.
पोहे खाताना व्हिडिओ काय बघा.
त्याच्यात काय घ्यायचं कळलं पाहिजे. पोहे खाताना पण आलं पाहिजे.
पोहे खाताना व्हिडिओ शूटिंग माझी पण कर.
हो हो, येणार ना. हे बघा.
नवरी कुठे आहे ती? काय ग?
हा.
नवरी आज कार्यक्रमात आहे का?
आहे की नवरी कार्यक्रमात.
बसले का?
हो, बसले. मग माझं पण प्लेट तूच घे ना. काय यार, मी भेटते तुम्हाला नंतर, भेट. हा, तर आता मी तुम्हाला माझा फुल लुक दाखवते. तर हा आहे माझा ड्रेस. तर साडीचा ड्रेस शिवलेला आहे. हा खाली घागरा शिवून घेतला. हा जो ब्लाऊज आहे तो रुपाली काकींनी शिवला आहे आणि ही ओढणी आणि मग मी त्याला असं स्टाईल केलेला आहे. आणि मी कशी दिसते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी साखरपुड्याचा व्लॉग एंड करते. तर कसा वाटला साखरपुडा हे मला कमेंट करून सांगा. साखरपुड्यापेक्षा आमची मस्ती जास्त होती. मला माहीत नाही मी काय काय कवर करू शकले. मला जास्त करून नव्हतं जमलं यावेळेस करायला. आता हळद असणार आहे आणि हळदीला लय भारी मज्जा येणार आहे, म्हणजे काय राडाच असणार आहे.
मेरा नाम है डोली और मैं हूँ बंदूक की गोली.
चला, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.